ट्रू नर्सिंग कॉलेज कांद्री माईनमध्ये भावी नर्स यांचा शपथविधी कार्यक्रम संपन्न. ट्रू नर्सिंग कॉलेज GNM Mansar Kandri mine येथे भावी नर्स यांचा शपथविधी कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक 23 नोव्हेंबरला ट्रू नर्सिंग कॉलेज GNM Mansar व नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने ओथ सेरेमनी व लॅम्प लाइटिंग कार्यक्रम घेण्यात आलेला होता. कार्यक्रम नाईट अँगल यांच्या मार्गदर्शनानुसार परिचारिका यांना आपल्या कामाप्रती समर्पणाची भावना व रुग्णांची सेवा कशा प्रकारे करायची याबद्दल प्रेरणार्थ कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एकनाथजी सोमकुवर सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर शुभम आखरे, योगीराज हॉस्पिटल रामटेक यांनी भावी नर्स यांना आपल्या ह्युमन बॉडीचा डॉक्टर जरी मेंदू असला तरी नर्स हे हृदय आहे, या प्रकारे नर्सचे महत्त्व समजावून सांगितले. तसेच कांचन हेरोडे मॅडम, स्टाफ नर्स, शासकीय रुग्णालय रामटेक यांनी मोलाचे मार्गदर्शन करत आपल्या पेशाप्रती प्रामाणिकता हवी हा संदेश भावी नर्सेसना दिला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेमध्ये ज्योतिताई वाघमारे यांनी हॉस्पिटलमध्ये नर्सेसचे विशेष महत्त्व, त्याचप्रमाणे old head room child care centre यामध्ये प्रत्येक क्षणाला नर्स किती महत्त्वाची आहे याबाबत संपूर्ण विवेचन विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. कार्यक्रमाचे संचालन GNA महाविद्यालयाच्या द्वितीय वर्षाची विद्यार्थिनी श्री सागर यांनी केले, तर आभार प्रदर्शन ओमप्रकाश डोले सर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता महाविद्यालयातील प्राचार्य मिस मिरिशा, सुमिक्षा गायकवाड, निकिता गुरनुले, मेघा दोडके, बबलू मडके, स्नेहलता सिंग, श्वेता दिवटे यांनी मोलाची भूमिका पार पाडली. CT India न्यूजकरिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.